नमस्कार मित्रांनो, सर्वांना पडलेला एक प्रश्न आहे, बायका लग्न झालेलं असताना बाहेर प्रेम प्रकरण का करतात? तर मी सांगितलेलं प्रश्नाला प्रश्न हे उत्तर नाही, पण तरीही मी एक प्रश्न विचारेन. बायका लफडी करतात म्हणजेच लग्न झालेलं असताना बाहेर प्रेम प्रकरण करतात, तर बायका लफडी करतात कोणाबरोबर? तर बाहेरच्या पुरुषाबरोबर. म्हणजेच यात ही पुरुष पण आहे. म्हणजेच बायका बाहेरच्या पुरुषाबरोबर लफडी करतात असं म्हणण्यापेक्षा ती बाई कुठल्या तरी पुरुषाबरोबर लफडं करते तेव्हा तो पुरुष पण त्या बाईबरोबर लफडंच करतो ना. म्हणजे असं नाही होत बाई बाई म्हणजे लफडं करते आणि पुरुष म्हणजे सामाजिक कार्य करतोय. स्त्रियांचंच म्हणाल तर थोडा प्रॉब्लेम आहे. एकदा पायरी ओलांडली तर पुन्हा काही जागेवर येत नाही, कारण तिला स्त्री म्हणतात. जवानीच्या जोशावर संसाराला लाथ मारलेल्या स्त्रिया खूप पाहिल्या आहेत, पण एकदा जवानी संपली की त्या तुकड्याला पण महाग होतात हे नक्की. बऱ्याच वेळा संसार सुरळीत चालू असतो. बऱ्याच वेळा नवरे लग्न झाले म्हणून मुलं संसार सुरळीत चालू आहे, आपल्या बायकोला काय कळतंय म्हणून बाहेर चालू करतात. काही स्त्रियांचं पण तसंच असतं, सगळं सुरळीत चालू असताना बाहेर चालू असतं. नवरा कमावता असतो, मुलं शाळा कॉलेज या बाहेर. बऱ्याचदा संगत नडते किंवा नात्यामधला संपलेला संवाद कारणीभूत असतो. काही काळानंतर एकमेकांना गृहीत धरतं आणि मग तिथंच नात्याचा नात्यात दुरावा येऊन या गोष्टींना सुरुवात होते. खरं तर बाहेरच्या पुरुषाबरोबर अफेअर करतात असं म्हणता येणार नाही, पण जर आपण विषय काढलाच आहे तर त्याबद्दलही सांगता येईल. आता स्त्रियांना खूप मोकळीक मिळाली, जसं की आपण म्हणतो आता बऱ्याच स्त्रिया नोकरी बिझनेस निमित्तानं बाहेर असतात, पण या बाहेर असताना आपल्या ऑफिसमधला फ्रेंड्स किंवा कलिग्स त्या जास्त फ्रेंड कन कनेक्टेड राहत असतात. त्याचबरोबर नवऱ्याबरोबरचा त्यांचा संवाद कमी होतो आणि दिवसभर आपल्यासोबत आहे तो टाईम स्पेंड करतोय, त्यांचा कलिग टाईम स्पेंड करतोय, फ्रेंड टाईम स्पेंड स्पेंड करतोय, त्याच्याबद्दल त्यांना आकर्षण वाटायला लागतं. मग त्यांचं चालू होतं. असं कुठंतरी मनात प्रेमाची पाल चुकचुकते आणि सुरू होतं त्यांचं प्रेम. आणि मग त्यावेळी ती स्त्री नाही तर तो समोरचा पुरुष देखील तितकाच जबाबदार असतो आणि तोही आपल्या बायकोला चुकवून असं काहीतरी हिच्यासोबत करत असतो. मग फक्त बायकाच परपुरुषावर प्रेम करतात का? तर नाही, पुरुषही तितकेच जबाबदार आहेत. एका हाताने टाळी वाजत नाही, त्यासाठी पुरुषही तितकाच जबाबदार असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मना.